ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आपली आपुलकी बहुद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं ग्रामीण भागात ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या शिक्षक, शिक्षिका आणि खेळाडू यांना गुणवंत पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. नाशिक विभागाचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे उपअधीक्षक गुलाब पाटील यांच्या हस्ते गुणवंत शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. यावेळी भारत सेवा आश्रम संघाचे स्वामी परिपूर्णानंद, डॉक्टर दिलीप गरुड, संस्थाचालक सुभाष देशमुख, विजय राऊत, संस्थेचे अध्यक्ष खंडेराव डावरे, सचिव रामदास शिंदे, सदस्य दादासाहेब गायकवाड आदी उपस्थित होते. यांच्या माध्यमातून गेले 25 वर्षांपासून विद्यार्थ्यांना शिक्षण रूपी ज्ञान देत आहेत. MPSC, UPSC विशेष स्पर्धा परीक्षा, 10वी, 12वी सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणासारखं पवित्र काम वाघसरांच्या माध्यमातून होत आहे. MPSC, UPSCच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी, हजारो विद्यार्थी असतील ते उच्च स्तरावर अधिकारी आणि वेगवेगळ्या प्रशासकीय सेवेत काम करत आहेत. ते वाघसरांच्या माध्यमातून आहेत. अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊन आज त्यांनी शिक्षणाचं काम पुढे सुरू ठेवले. आज त्यांना आपली आपुलकी सेवा संस्थेच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलाय. त्यांनी पुरस्काराला उत्तर देताना सांगितलंय.
निश्चित आजचा हा पुरस्कार घेताना मला खरोखर खूप अत्यानंद झालेला आहे. कारण सांगायचं तात्पर्य की आपुलकी सेवाभावी संस्था, या सेवाभावी संस्थेने खऱ्या अर्थानं बघितलं की खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करण्याचं काम हे करतायत. म्हणजे आदिवासी भागामध्ये, दुर्गम भागामध्ये ज्या पद्धतीने हे कामं करतायत आणि पाण्याचा प्रश्न सोडवतायत, एज्युकेशनवर काम करतायत, विद्यार्थ्यांसाठी काम करतायत आणि खरंच आपण एक समाजामध्ये राहतो तर समाजाचं ऋण व्यक्त करत असताना अशा प्रकारची भावना या प्रत्येक सामाजिक संस्थेमध्ये जर असेल तर नक्कीच हा आपला भारत देश घडल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच्या या सत्काराचा समारंभ या प्रांगणामध्ये जनार्दन स्वामींच्या आश्रमामध्ये तो स्वीकारताना खरंच मनस्वी खूप आनंद झाला. कारण अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आध्यात्मिक रूपी आणि या ठिकाणी आजचे जे प्रमुख पाहुणे होते, देशमुख सर असतील नवजीवन पब्लिक स्कूलचे किंवा गरुड सर असतील, एवढ्या मोठ्या व्यक्तींच्या माध्यमातून हा पुरस्कार मिळाला तर खऱ्या अर्थाने मी धन्यवाद आमचे या संस्थेचे जे डावरे सर आहेत त्यांनाही धन्यवाद देईल, केशव रायतेंना धन्यवाद देईल, या सर्वांना मी मनस्वी खूप खूप धन्यवाद देईल. माझे जेल रोड, नाशिक रोड येथे श्री क्लासेस, अविनाश वाघ श्री क्लासेस नावाने जेल रोडला इंगळेनगरमध्ये माझे क्लासेस चालतात आणि क्लासेस क्षेत्रामध्ये गेल्या 25 वर्षापासून निस्वार्थपणे, म्हणजे क्लासेसकडे व्यवसाय या रूपानं न बघता आपण एक समाजाचे देणं लागतोय या अनुषंगाने आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना, आपण हजारो विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलेलं होतं. आणि हे घडवत असताना अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी झालेत, अनेक PSI झालेत, कोणी शासकीय कार्यालयामध्ये क्लेरिकल वगैरे अशा अनेक पदांवर, मोठ्या मोठ्या पदांवर विद्यार्थी पोहोचले. आणि खऱ्या अर्थाने पावती हीच असते का समाजाने घेतलेली दखल. आणि आज खरंच मी माझ्या श्री पद्मतारा सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून जे मार्गदर्शन वर्ग इयत्ता 10वी 12वीचे वर्ग चालतात आणि त्या विद्यार्थ्यातही अनेक समाजरूपी काही शिक्षक आहेत, तर ते मोफत शिकवण्यासाठी येतात. जसे सरिता पासपांडे मॅडम असतील किंवा अनेक काही शिक्षक आहेत का ज्या शिक्षकांनी यांच्या सोबतीने काम करताना मला खरंच मनस्वी खूप आनंद होतो.